लोकनेते पंकजदादा सुधाकर निकम यांच्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक व धार्मिक उपक्रमाचे आयोजन. गिरणा तीरावर व कसमादे पट्ट्यात आपली प्रभावी छाप पाडणारे लोकनेते, उपजिल्हा प्रमुख व माजी पंचायत समिती सदस्य स्वर्गीय पंकजदादा सुधाकर निकम यांच्या जयंतीनिमित्त निंबोडा व महालपाटणे परिसरात विविध सामाजिक धार्मिक उपक्रमाचे आयोजन महालपाटणे निंबोडा येथील पंकजदादा निकम मित्रमंडळ यांच्या वतीने करण्यात आले. दिनांक 7 एप्रिल रोजी महालपाटणे जिल्हा परिषद शाळेतील आवारात पंकजदादा निकम यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांच्या जुन्या आठवणींना उजाळा देत शाळेतील विद्यार्थ्यांना बिस्किटांचे वाटप करण्यात आले. तसेच या विशेष दिवशी निंबोडा तालुका देवळा येथील श्रीराम मंदिरात लोकनियुक्त सरपंच मुन्नादादा निकम व मित्रपरिवार यांच्या सहकार्याने पालखीचे दान करण्यात आले. त्याचसोबत 151 हरिपाठ पुस्तके वाटप, हरिभक्त पारायण धोंडगे महाराज, ज्येष्ठ कीर्तनकार यांच्या उपस्थितीत करून आध्यात्मिक ज्ञानप्रसाराचे कार्य करण्यात आले. अशा या लोकनेत्यांच्या जयंतीनिमित्त देवळा तालुका शिवसेना संघटक योगेश आबा अहिरे, शिवसेना उपतालुका प्रमुख सुनील अहिरे, विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन विनोद ठाकरे, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष उत्तम बच्छाव, संतोष अहिरे, शिवाजी ठाकरे, भास्कर कुवर तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी, माध्यमिक विद्यालय मुख्याध्यापक, शिक्षक वृंद वर्ग मोठ्या संख्येने विद्यार्थीही यावेळी उपस्थित होते. पंकजदादा यांच्या स्मृती दिनानिमित्त आयोजित या उपक्रमाने समाजात एकतेचा आणि सेवाभावनेचा सशक्त संदेश दिला. त्यांच्या कार्याचा ठसा जनतेच्या मनात आजही तितकाच प्रभावी आहे. अशा या लोकनेत्यास भावपूर्ण आदरांजली. S9TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
सेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची प्रेरणा घेऊन दादांनी या भागात जे मोठं काम उभं केलं, तर एक शिवसेनेचा शाखा प्रमुख ते उपजिल्हा प्रमुख असा त्यांचा राजकीय प्रवास. परंतु दादांनी आपल्या पदाला कधी व्हॅल्यू दिलं नाही. जो सदस्य, जो कार्यकर्ता दादांनी जोडला तर तो कार्यकर्ता म्हणून नाही तर आपल्या कुटुंबातला एक सदस्य म्हणून जोडला. आणि या सगळ्यांच्या माध्यमातून हिंदुत्वाचा वसा चालवत असताना अनेक दादांनी संघर्ष केले. दादा अगोदर मालेगाव तालुक्यात कार्यरत होते, दाभाडी या ठिकाणी, परंतु ते निंबोळ्याला येऊन त्यांनी त्या ठिकाणी त्यांची राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. आणि दादा 1998 मध्ये निंबोळा गावाचे 21व्या वर्षी सरपंच झाले, तिथून त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. परंतु ते ज्यावेळेस सर निंबोळ्यात आले तर त्यावेळेस आपले हे 12 गावं बागलांमध्ये होते आणि त्यांनी बागलांमध्ये काम सुरू केलं आणि बागलांमध्ये दादांचं काम स्टँड झालं, काम चांगल्या पद्धतीने झालं आणि अचानक आपल्या तालुका देवळे तालुक्याची निर्मिती झाली. परत दादांनी परत या लोणेर गटात देवळा तालुक्यात संघर्षात्मक काम चालू केलं आणि ते पंचायत समितीला या महालपाटणे गणातून निवडून गेलेत. परंतु हा राजकीय प्रवास चालू असताना, हिंदुत्वाचे विचार पुढे नेत असताना कोणालाही तुमच्यातला एखादा लहान विद्यार्थी जरी दादांकडे गेला तर दादांनी अरे बबड्या, अरे पपड्या त्याला कडेवर उचलून घेणं, त्याच्याशी असे मनमोकळ्या गप्पा मारणं, असं हे व्यक्तिमत्व 3 एप्रिल 2019ला काळाच्या पडद्याआड गेलं. चांगल्या माणसाला आयुष्य नसतं असं म्हणत दादांचं हे निधन पचवणं कार्यकर्त्यांनाच नाही, दादांचा कोणी कार्यकर्ता नव्हता, दादांचे जेवढे संबंध होते, जेवढे कार्यकर्ता म्हणून जोडलेले ते सर्व कुटुंबातले व्यक्ती होते. हे दुःख त्यांना पचवणं एवढं सोपं गेलं नाही. आणि आज सुद्धा दादांबद्दल बोलताना अतिशय जड अंतकरणाने, म्हणजे शब्द निघत नाही, सुचत नाही, काय बोलावं, असा गुणी नेता आपल्यातून निघून गेला. असो, यापुढेही दादांचे विचार तेवत ठेवण्यासाठी आपण ह्या गेल्या वर्षापासनं या ठिकाणी जयंती साजरी करण्याचा निर्धार केला.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.